नमस्कार.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील आपले विक्रेते बंधू आणि शेतकरी कृष्णा शिंदे यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. तर त्यांनी आपलं पूर्ण शेड्यूल वापरलेलं आहे. त्यांच्या डाळिंबामध्ये त्यांनी जे काही शेड्यूल वापरलेलं आहे, त्याचं जे काय त्यांना अनुभव आला आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी कृष्णा वसंत शिंदे, राहणार तळेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली आणि आपलं औषधाचं दुकान, खतं औषधाचं दुकान कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. आणि माझे 5 एकर डाळिंबाची बाग आहे आणि आज 5 वर्ष झाले आम्ही युरोप एक्सपोर्टसाठी बागा पिकवत आहे. आणि युरोप एक्सपोर्ट करताना मध्यंतरीच्या काळात अतिपाऊस झाल्यामुळे युरोपचा आणि लोकलचा मालाचा रेट एकसारखाच मिळत असल्यामुळे आता सध्या आम्ही लोकलच पिकवतोय. चांगल्या दरानं माल आमचा जातोय. आणि यात सगळ्यात महत्त्वाची आम्हाला कंपनी म्हणजे कॅन बायोसिस प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनीने बरेच प्रोडक्ट नवीन आणून चांगल्या पद्धतीने डाळिंब पिकवण्यास सहकार्य केलेलं आहे या कंपनीनं. पहिलं आम्ही प्लॉट हा तुम्ही बघितला आहे किंवा बघताय हा प्लॉट. आता सध्या ही झाडं 4 वर्षाची आहेत. चौथ्या वर्षात ह्या झाडाला सर्वसाधारण एक 40 किलोनं उतारा पडेल, 40-45 किलोनं 2 कॅरेटनं माल पडेल उतारा. आणि आता
काय काय वापरलं आपण याला
काल आम्ही हा प्लॉट 100 रुपये किलोनं दिलेला आहे. आणि हा प्लॉट सुरुवातीला धरण्यापासून ते माल घालवस्तोपर्यंत कॅन बायोसिसचे <coughs> सगळे प्रोडक्ट वापरलेले आहेत. त्यात पहिल्या स्टार्टला आम्ही
नेमॅस्टेन,
हे बेसर डोसमध्ये कॉम्बॅक्ट हे वापरलेलं आहे. बेसर डोसमध्ये कॉम्बॅक्ट वापरल्यामुळे पांढरी मुळी चांगल्या पद्धतीने चालू आहे झाडाची. आणि हे मुळी चालू असल्यामुळे सेटिंग क्रिया ही चांगली झालेली आहे. झाडावर 200-250 फळं आहेत. आणि त्याच्यानंतर सोडो आणि बॅसिलस हे सोडो मेलास्टिन हे आम्ही अति पाऊस ज्यावेळेस सेटिंग पिरियडमध्ये अति पाऊस लागला आणि बाकीचे बुरशीनाशक कुठलंही काम करत नव्हतं, त्या टायमिंगला सोडो बॅसिलस सोडो मिलास्टिनचा हात आम्ही 3-4 हात घेतलेले आहेत.
सुडो मिलास्टेन
त्याच्यानंतर माल फुगवण्यासाठी आतापर्यंत 4 वेळा आम्ही TB2चा वापर केलेला आहे. आणि आता शेवटच्या टप्प्यात माल पण आता घालवायला आला आहे काय. आणि कॅन बायोसिसचं मायक्रोरायझा आणि TB2 खालनं ड्रिपनं सोडलेलं आहे. चांगल्या पद्धतीने उत्पन्न आता निघेल ही अपेक्षा आहे.
आणि साईज पण चांगली झालेली दिसते.
साईज पण चांगली झालेली आहे आता मालाची. सर्वसाधारण एक झाड 40 किलोनं उतरेल असा आमचा अंदाज आहे.
धन्यवाद सर. तर संपूर्ण कॅन बायोसिस परिवाराच्या वतीने आपण शिंदे साहेबांना येणाऱ्या हंगामासाठी, चालू हंगामासाठी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
धन्यवाद.